तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं धारकल्याणच्या पुढं आनंदी हॉटेलमध्ये जवळ. तर इथं एका विहिरीमध्ये घोरपड पडलेली आहे, तर आपण तिला रेस्क्यू करण्यासाठी चाललो. तर लवकरच तुम्हाला पुढचं दाखवतो. मस्त शंभू आहे व्हिडिओ काढायला. तर मित्रांनो, आतापर्यंत आम्ही गाडीवर आलो, तर गाडीवर फोन पकडण्याची ताकद नव्हती, कारण की रस्ता एवढा डेंजर खराब होता ना. आता बुटं पण कमीत कमी दोन दोन किलोचं एक बूट होऊ राहिला. इथं चिखल लय मोठा आहे. चाललो तिथं, बघूया कोणती परिस्थिती आहे तिथं गेल्यावर कळेन आपल्याला. हे बगीचा कशाचा आहे काय माहिती, अंगूरचा आहे का रे? हां, खाली बघून चल ना, हे सांडा लागलं इथं. तर विहिरीमध्ये आपल्या शेततळ्यामध्ये, सॉरी शेततळ्यामध्ये घोरपड पडलेली आहे. आपण ती रेस्क्यू करण्यासाठी चाललो. तर बघूया तिला <clears throat> कसं काढता येईल बाहेर. तर बुटं तर झाले आता, एक एक किलोचे झाले आता. चला आता काय करता, जावं तर लागणारच आहे. हे बाय. चप्पल बी झाली का?
हो.
किती किलोची?
दोन.
दोन किलोची?
हो.
दाखव बरं.
हो.
हम्म, एक किलोची बी नाही झाली आणि दोन किलो. तर आमची बूट एक एक किलोचा झाला. गाडी तिकडंच लावली. गाडी आणली असती तर गाडीचं टायर फसलं असतं आणि तिथं जाऊ पण नसतो शकलो आम्ही. गाडीचे टायरमधलं चिखलच काढावं लागलं असतं. तर चाललो आहे आता. काय ते दंडा बिंडा लागतो तर घे सोबत.
लवकर.
कशाला घेतो, काही बी उचलतो का कुठलं. चलो.
मित्रांनो,
आज हॉटेलवर जायचं होतं, तर पहिले म्हटलं कॉल करून येऊ आणि नंतर हॉटेलवर जाऊ. तर विषय असा झाला की कुठून लेफ्ट मारायचं म्हटलं ते काय माहिती यार, रस्ता नाही. तर मित्रांनो, हाल एवढे बेकार झालेले आहे. आता ते भैया म्हणतो हे इकडे शेततळ आहे बघा हे. तर त्याचं म्हणणं आहे की सोयाबीनमधून या म्हणे जप बूट काढून, नाही तर बूट फसून जाईल म्हणे तुमचा. करावं तरी काय करावं आता, काढू रस्ता कसं तरी आता बघू. चला, पहिले सापाचा भेव वाटतं आणि बूट काढायचं म्हणतो ते भाऊ. नको रे भाऊ. हे बघा सोयाबीनमधून जायचं, पुरं पाणी मारलेलं आहे.
सर, इसके आगे मैं आ नहीं सकता.
हे बघा बूट, हे बघा. चला दाखवतो तिथे गेल्यावर घोरपड. चल. हे बघा शेततळ आहे. चल रे, चल ना लवकर,
पाय एक किलो झाला.
चल पटकन. तेव्हा किती लांबून आलो आम्ही तिकडून, त्या घरापासून पायी पायी आलो.
ही जागा आहे का? हां, इथं होते ते आवाजाने इथपर्यंत असं आले.
पण तिथंच आहे का पक्क्यात?
हो.
कसं काढायचं मग तुला?
तर आपल्याला एक खंदून ही पन्नी वर करणे बस, नंतर खाली खाली नाही गेली पाहिजे बस.
ते खोंदायचं कोण?
हा खणतो ना, काय अडचण नाही.
बट्टान जाईन फाडायला नाही जमत ना.
नाही. हम्म. हम्म.
हा, किती मोठी?
हम्म. छोटीशी, जास्त मोठी नाही.
मला नाही वाटत हे म्हणून नाही.
हम्म. हो, स्लाईड होत होत इथं इथं आली ती. मग इथं मी कुठंच जाऊ दिलं नाही, म्हणजे इथंच बसेल मी सकाळपासून. ते अंबडवाल्यांना कॉल केला होता ना, तेव्हापासून इथं इथंच येते.
काढता कसं आहे?
काढ, वरच येते, जास्त हे नाही.
काढा ना मग. मला हॉटेल खोलायची होती, मी हॉटेल नाही खोलली. म्हटलं पहिले इकडे यावं आणि मग हॉटेल खोलावं. किती मोठी तरी?
दोन किलो असलं ते. पण ते काय झालं, त्या साईडला पण हे म्हणजे म्हणजे ते पूर्ण लीक केलं. जे पट्ट्या दिसते ढवळ्या ढवळ्या मारेल, ते लीक झालं पूर्ण इथं. साप असल्यावर म्हणजे एवढं हे होत नाही ना. हम्म? साप असल्यावर एका जागेवर बसत नाही ना ते. कुठची बाबा?
तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे. तर इथं घोरपड आहे का काय त्या भैयालाच नाही माहिती. फक्त ती जागा पूर्ण पुढं पुढं जाते. ते आता मटेरियल घेऊन आले तिकडं का ते आता सामान घेऊन आले उकरायसाठी. तर बघूया आपण काय आहे काय नाही. तर
एका ठिकाणी उकरावं लागेल, मग ते पन्नीवर करीन लागेल ना.
तर खाली ठोकायचं थोडं, खांब्याला खाली ठोकायचं आहे का?
हा,
ते वड्या जाणार इकडे वळलं ते.
वड्याच नाही आपल्याला, फक्त तुम्ही ते काढताना हे दोन इकडून साफ करून ठेवायचे. तुम्हाला उठवता
इथंच आहे ना ते? हम्म.
काय माहीत सरकली काय कुठं.
नाही तिथंच.
आहे का?
काढते काय नाही आता बघू ना काढल्यावर.
आहे.
घेऊ पण माती झालं म्हणजे आणलं सोडून देऊ एकदा.
ते भाई इकडे कोण आहे? एक समजतं कोण आहे मला?
लय हे होते त्या मग जास्त इकडे कर जरा. पलीकडे बाजू कर, इकडे मुंग्या येत डोंगरेच मध्ये गवत आहे ना कुठं मामा येते का पाठ
मग आपण बी खाली गेली तरी कामच काम बरं का.
खाली नाही जात पण खाली काही जाई पाण्यात.
काय सांगतो.
त्याला काय करू आपण इथं खडा बांधून मग इकडे बांधून देऊ जर सध्या. ते मग इकडे ओढतो ना फावडून जाईल हे फावडा नाही आता भक्कम मोकळी झाली इकडे तार असं ताण येळू
हम्म. हे पकडे. डिगू काय म्हणे बाबा? म्हणजे ठेवायचं नाही. कुठं मी काय म्हणतो, तिकडं बस झालं. आता एक काम करू ना आपण, या इथून वर करून बघू.
हो.
हा मग हाय तिथे बस.
आहे का?
हे बांबू इकडे करा बाबा तुम्ही.
बरं बरं. आई मुंग्याच्या ठिकाणी घातलं होते कोंबडं वर धरू का?
थांबा एक मिनिट. मी कोणकडे करू? चालू कर. हळू हा. करा तुम्ही.
बाकी ये की इथं गज आलेला नाही, गज आलेले का गज इथे जाऊ
हा, हे घ्या. गज घ्या.
गज ना.
फेका फेका द्या बस फेका ना.
आरामान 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 भाई.
मुंग्या.
मुंग्या लय मुंग्याची आई घोरपडी कशी मुंगी आल्या.
करा इथून करा बरं बाबा. अरे बाप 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 बाप,
लय भयान चावते ते.
त्याच्या माहिती मारू फटके का
पकडायला आलो ना मी. मुंग्याला आलो, मुंग्याला चावायला लागल्या.
पाण्यात उतरायचं का एकदा?
कमाल झाली तुमची.
पाण्यातच उतरावं लागेल एकदा.
कपडे ओले होऊन जाईल पुढे.
पॅन्ट झाली ना वल्ली आता.
त्याच्या माहिती
जर समजा आम्हाला ठेवायची असली तर मग
नाही ठेवायला नाही जमत ते, सोडून द्यावं लागतं.
आहे का नाही?
वन प्राणी ते त्याच्यात लिहिले ते ना.
सोडायला जमतं ते, म्हणजे आम्ही पाळू पाळायला बी देत नाही, कापायला बी नाही, खायला बी नाही, Direct rescue.
हम्म. हां हां डायरेक्ट रेस्क्यू. हम्म. आणखीन असेल का काही?
माझ्या दिवशी पायच खाली
हे काय माझ्या पायाला खाल्लं खाल्लं ते
पाय म्हणजे मी डायरेक्ट तिथं झोपलो ना, त्यामुळे ते पुऱ्या चढायला गप्प. रस्सीवर पण होते त्या.
अंगावर चढलं डायरेक्ट.
रस्सीवर पण होत्या.
हम्म.
बांध त्याची बांध
आणि इकडे सायली
बा पाऊस जर आला की
आला तर मग काय होतं.
मग हे माती दा हे पन्नी दाब.
बाप.
तर बघा मित्रांनो, आपण रेस्क्यू केलेली आहे अं, घोरपड. बाबा तुमचं नाव काय?
दिलीपराव त्यांच्या शेततळ्यात क्षीरसागर.
दिलीपराव शिन. तुमचं आडनाव काय? दिलीपराव क्षीरसागर मामाच्या शेतामध्ये आपण हिला रेस्क्यू केलं शेताळ्यामध्ये. तर आप हा शेताळ्याच्या थप्पडमध्ये तुम्ही तर बघितलंच पूर्ण व्हिडिओमध्ये.
शेततळ्याच्या भिंतीला. हं.
हे बघा मुंग्या तर लय चावलेले आहे, बाकी हिचं काही प्रॉब्लेम नाही. तर आपण आता तिला थोड्याच वेळात रिलीज करूया. हे बघा.
त्या तिथं खडा टाकून एक करून घे ना. खडा एका दगड टाकला पण हा बांध तिथं. थोडे अन्य आले रोज घेऊ करून.
चला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही बघा घोरपड आहे, हिला तुम्ही तर बघितलं असेल आणि हिचं इंग्लिशमध्ये नाव आहे मॉन्टेल लिझर्ड. तर आपण तिला निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करण्यासाठी आलो, तर आपण तिला रिलीज केलं आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.